मी आपणाला विनंती करतो की आपल्या माध्यमातून सर्व मतदार बंधूंना, भगिनींना की भारतीय जनता पक्षाच्या वतीने उत्तर तालुक्यातील 3 जिल्हा परिषद गट आहेत. त्याच्यामध्ये कोंडीमधून दिलीपराव मानेसाहेबांचे चिरंजीव पृथ्वीराज माने, या मार्डी बीबी दारफळ गटामधून इंद्रजित पवार आणि तुमच्या वडाळा आणि नानज या गटामधून आपल्या मुळेताई हे 3 जिल्हा परिषदचे आणि 6 पंचायत समितीला असे 9 उमेदवार भारतीय जनता पक्षाने दिलेले आहेत. आम्ही एकच सांगू की पाठीमागील 5 वर्षाच्या कालावधीमध्ये विकास कामं आम्ही केली, कुणावरती टीका केलेली नाही किंवा आम्ही द्वेष कुणाचा घेतलेला नाही किंवा दाखवलाही नाही. येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा आम्ही विरोधकांना काय न बोलता येणाऱ्या कालावधीमध्ये ज्याप्रमाणे पाठीमाग कामं केली त्याच पद्धतीने आम्ही महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष सरकार आहे, पालकमंत्री भारतीय जनता पक्षाचे आहेत, त्याच पद्धतीने जिल्हा परिषद सुद्धा भारतीय जनता पक्षाची लागणार आहे. त्यामुळे माझ्या सर्व ग्रामस्थांना, मतदार बंधूंना, भगिनींना एकच विनंती आहे की आपण सत्तेतील प्रवाहामध्ये जाणं गरजेचं आहे. आणि तिन्ही आणि खालील 6चे 6 म्हणजे 9च्या 9 उमेदवार फार चांगल्या पद्धतीचे जनतेत कामं करणारे आहेत. हे 9च्या 9 उमेदवार निवडून येण्यासाठी येणाऱ्या 7 तारखेला आपली सर्वांची साथ असणं गरजेचं आहे. या सातही उमेदवाराच्या समोर चिन्ह आहे कमळ, आणि कमळ चिन्हाला आपण निवडून चांगल्या मताने द्याल हे आव्हान मी आपल्या माध्यमातून सर्व मतदार बंधू भगिनींना करत आहे.